नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, देवाची मूर्ती विकत घेताना रुपयांचा भाव करतात आणि तीच मूर्ती घरात आणली की देवाकडे कोटी मागतात. खरंच अंधार असतो मनात आणि दिवा लावतात मंदिरात. माऊली म्हणतात, देव इतका वेडा नाही, अगरबत्ती लावल्याने, नारळ फोडल्याने आणि घंटा वाजवल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करेल. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट हे तुम्हाला करावे लागतील आणि त्यासाठी देवाने तुम्हाला हात दिले. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल, सत्कर्म करावे लागेल आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले. यापेक्षा आणखीन काय देणार देव? एखाद्या अडचणीत देवाने तुमचे लगेच ऐकले की तुमची श्रद्धा वाढते, उशिरा ऐकले की तुमची सहनशक्ती वाढते. पण ऐकलेच नाही तर देवाला ठाऊक आहे ही अडचण तुमची तुम्ही कधीच सोडू नाही शकता. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला आधी तुमची मनस्थिती बदलायची असते. रात्रीच्या सागरात मनसोक्त डुबताना हाती लागलेल्या विचारांच्या शिंपल्यात तुझ्याच मोती गवसाव्यात. आपण नेमके कोण आहोत? काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर हे सहा दोष आहेत. यांनाच षडरूपी असे म्हणतात. फारसी भाषेत यांना आयब असे म्हणतात. हे सहा आयब ज्यांच्या अंगी ठासून भरलेले असतात त्याला साहेब असे म्हणतात. या सो सहा दोघांना सहज धारण करणारा साधारण असे म्हणतात. या सहांना मान्य करणाऱ्या सामान्य म्हणतात. या सहांनाच आपल्या धाकात ठेवणाऱ्या साधक म्हणत असतात आणि या सहांनाच अधू करणाराच साधू म्हणत असतात आणि या सहांचा संपूर्ण अंत करणारा संत म्हणतात. आणि याच सहाचा अर्थ नीट समजून घेऊन स्वतःची आत्मतृप्ती करतो त्याला समर्थ असे म्हणतात. देव चुकला वाटतो. जन्म हा थोडा चुकल्यासारखा वाटतो. गणगोत इथला परकाच वाटतो. लाचार हे आयुष्य बेकार मज वाटते. कणहत रोज जगणे आता नकोसे वाटते. मी चाललोय प्रवासी तो रस्ताच चुकीचा होता. मुक्काम जे लाभले ते गाव देखील अनोळखी वाटते. आधार मी शोधला ते घर बिनधास्त होते. अंधारात मी एकला छप्पर अपुरा वाटते. अवस्थ या वाटा आणि मी मुसाफिर नौका. भेटला जो सोबती तोही घातकी वाटते. आयुष्य माझे मला शत्रू समान झाले. आयुष्य वाटताना देव चुकला हा असंच वाटतो. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका.
लक्षात असू द्या, प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फक्त एवढा फरक असतो की जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला म्हणजे कमतरता दिसत असते. आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखांच्या वेगवेगळ्या फ्लाटांवर थांबते आणि आपल्या अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक स्टेशनवर उतरायला भागच पाडत असते. कमीपणा घेणारे कधीच लहान अथवा चुकीचे नसतात, कारण कमीपणा घेण्यासाठी खूप मोठे मन असावे लागते. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशिबवान समजा, कारण देव संघर्ष करण्याची संधी फक्त त्यांनाच देतो ज्यांच्यामध्ये त्याची क्षमता असते. प्रार्थना म्हणजे फक्त शब्दांचा उच्चार नव्हे, प्रार्थनेचा अर्थ ईश्वराचे चिंतन करणे आणि त्याला अनुभवणे. हक्क गाजवण्या अगोदर त्या नात्याची कर्तव्ये पार पाडायला शिकले पाहिजे, तेव्हा त्या हक्काला किंमत राहते. माऊली म्हणतात, वाचायला गेलेला वेळ वाचा गेलेल्या पैशापेक्षाही वाईटच आहे. आपल्या अनंत शक्ती, असीम उत्साह, अपार साहस्य आणि धीर पाहिजे तरच आपल्याकडून महान कार्य होतील. झाडांवरून गळलेलं पान आणि त्याभोवती दाटलेला चिखल वास्तव्यात सुंदर फुले पाहणाऱ्यांना आपणास त्यांना काहीच न दखल वास्तव्यच असतो. क्षेत्र कोणतेही असो, कष्टाला पर्याय नाही आणि कष्टासोबत प्रामाणिकपणा असेल तर यशाला देखील पर्याय नाही. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, भीतीपोटी देवासमोर हात जोडण्यापेक्षा चुका न केलेल्याच बऱ्याच. कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही आणि स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभे राहावे लागते. माऊली म्हणतात, प्रयत्न सोडू नका, सुरुवात नेहमी कठीणच असते. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळालेल्या पानांवर चांगला डाव खेळणे यावरच बरेचसे यश अवलंबून असते. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण य माऊली म्हणतात, समाजात विशिष्ट उंची गाठेपर्यंतच सगळा संघर्ष असतो, पण एकदा अपेक्षित उंचीवर पोहोचलात की आयुष्यातल्या अनेक समस्या ती उंचीच सोडवत असते. आपल्यावर झालेल्या टीकेला घाबरू नका, कारण टीकेला जो टिकतो तोच खरा या जगात टिकतो. जीवनामध्ये स्वतःला न पटणाऱ्या गोष्टी स्पष्टपणे जो नाकारू शकतो त्याला कधीच पश्चाताप करण्याची वेळ येत नाही. योग्य वेळी स्पष्ट शब्दात नाही म्हणायला शिकले तर मनाची शांती कोणीही भंग करू शकत नाही. कदर करायला शिका, ना आयुष्य परत येतं ना आयुष्यातली माणसं. समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजण्यासाठी मनाचा मोठेपणा लागत असतो. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरकावून घेते ना, तेव्हा त्यापेक्षा काही मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात रिकामा करत असते. विश्वातील सर्व शक्ती आपल्या स्वतःकडे आहेतच. तळहाताची ओंजळ आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपण सर्वत्र अंधार आहे असं म्हणत बसत असतो.
लक्षात असू द्या, एकदा वाटलं स्पष्ट सांगावं, मग वाटलं. क्षणाला क्षण आणि दिवसाला दिवस जोडत आयुष्य पुढे सरकत असते. कधीतरी, कुठेतरी, केव्हातरी असा क्षण येतो जो अख्खं आयुष्यच बदलून टाकत असतो. फक्त क्षण ओळखता आला पाहिजे, यालाच आयुष्याचा टर्निंग पॉईंट असे म्हणतात. तर स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका हां. माऊली म्हणतात, आयुष्यात खूप सारे जण येतात जातात, प्रत्येकाला लक्षात ठेवायचं नसतं, पण जे आपल्या सुख दुःखात सामील होतात त्यांना मात्र शेवटच्या श्वासापर्यंत कधी विसरायचं नसतं. जेव्हा सर्व लोक आणि परिस्थिती तुमच्या विरोधात आहे, परंतु तुम्हाला विश्वास आहे की तुम्ही योग्य दिशेवर आहात, अशा स्थितीत दुःखी होऊ नका. असे समजा की मी किती भाग्यवान आहे की मला योग्य मार्गासाठी संघर्ष करण्याची संधी मिळाली आहे. तसेच परिश्रम करून एक उदाहरण तुम्ही स्थापित करा. नियती ज्याप्रमाणे एखाद्याचं आयुष्य हे हिरकावून घेत असते, त्याचप्रमाणे लाभलेल्या ते पूर्ण होईल ह्याचं उत्तर पण नियतीजवळच असतं. मानसिक गुलामगिरी हा स्वप्नांचा जखडून ठेवणारा सर्वात मजबूत साखळदंड आहे. कोणत्याही क्षेत्रात यशस्वी व्हायचे असेल तर अपयश हे पचायला शिका तुम्ही. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर निसंकोच तुम्ही विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की तो इतका देणार की मागायला तुम्हाला काहीच उरणार नाही. रस्त्यातील काट्यांना सरकत राहण्यापेक्षा त्यांना ओलांडून जाणं कधीही चांगलं असतं. काट्यांना सरकावून आजूबाजूच्या लोकांच्या नजरेत नक्कीच महान ठरू, पण ती महानता कमी काळाची असेल, पण वेळ आपला वाया जाईल. विजयाची भावना मनातून यायला हवी. समोरच्याला हरवलं म्हणजे आपण विजयीच झालो असे नव्हे. जो तो ज्याच्या त्याच्या सोयीनुसार आपल्याला बघतो आणि आपण उगाच काळजी, धडकन, आधारस्तंभ अशी नावं देत असतो. असंख्य प्रमाणातील वेदना माणसांच्या संवेदना नष्ट करू शकतात. सोचा सोसायची सवय झाली की हसायचं आणि रडायचं प्रमाण आपोआपच कमी होत जात असतं. माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असला तर कर्माच्या सिद्धांतानुसार नियतीने ठरवलेला शेवट आणि नियतीने मांडलेला डाव हा त्याला स्वीकारावाच लागत असतो. आज एखाद्याच्या जीवनात बदल घडवून आणण्याची अद्भुत क्षमता आपल्याकडे आहे हे लक्षात घ्या आणि आनंद घ्या. माऊली म्हणतात, स्वच्छ पाण्याचा तळ दिसला की पाण्यात उतरण्याची भीती वाटत नाही, तसंच माणसाच्या मनाचा तळ समजला की त्याच्या सहवासाची भीती वाटत नाही आणि नातंही स्वच्छ वाटू लागत असतं. जगण्यातील ऐका, वेदना कमी करायच्या असतील तर तीन गोष्टी शिकल्या पाहिजे. काहीही आपलं नव्हतं, काहीही आपलं नाही आणि काहीही आपलं राहणार नाही. तुमच्या हास्याची सोखळ जणू नुकत्याच नहरलेल्या पाण्याची अविरत सळसळच असते. माऊली म्हणतात, पेटत्या श्वासांना आवरून कसा विझलेल्या दिव्यांनाही कधीतरी प्रकाश दिलेला असतो. एका अपयशाने कधीच प्रवास संपलेला हा नसतो. कोणी आपल्याला वाईट म्हटलं तर आपण फारसं मनावर घेऊ नये, कारण या जगात असं कोणीच नाही ज्याला सगळेच लोक चांगलं बोलतील. वेळ तुमच्याकडे असलेली सर्वात महत्त्वाची संपत्ती आहे. तिला अशा ठिकाणी गुंतवा जिथे तुम्हाला सर्वात जास्त परतफेड मिळेल. जे मला ओळखतात ते माझ्यावर कधी शंका घेत नाहीत आणि जे माझ्यावर शंका घेतात त्यांना मला कधी ओळखलेच नाही. माऊली म्हणतात, दगडात देव दिसतो, गायीत माता दिसते, कावळ्यात तर सगळे पूर्वज दिसतात, पण माणसातच माणूस का दिसत नाही? ज्या दिवशी माणसात माणूस दिसेल त्या दिवशी देवाला सुद्धा प्रसन्न हे व्हावेच लागेल. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचारांचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडत असतात. आपण त्यांच्यासमोर नतमस्तक झाले पाहिजे ज्यांच्यामुळे आज आपले अस्तित्व आहे. तुमची मनस्थिती कधीच हळवी होऊ ठेवू नका, कारण हळवं मन ज्याचं असतं ना त्याला आजकाल बरोबर गोड गोड बोलून पद्धतशीर फसवलंच जात असतं. मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचं तर अपमान गिळायला शिका. उद्या जेव्हा तुम्ही मोठे व्हाल ना तेव्हा हीच अपमान करणारी लोक स्वतःचा मान वाढवण्यासाठी तुमची ओळख करून नक्कीच सांगून देतील. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी तरी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं घडतच असतं, फक्तच ते आपल्याला दिसत नसतं. जसे प्रकाशाच्या साह्याशिवाय वस्तू दिसत नाही, तसे विचाराशिवाय ज्ञानप्राप्ती होत नाही. माऊली म्हणतात, प्रत्येकाशी प्रेमानेच वागले पाहिजे. जे तुमच्याशी वाईट वागतात त्यांच्याशीही प्रेमानेच वागले पाहिजे. ते चांगले आहेत म्हणून नाही, तर तुम्ही चांगले आहात म्हणून वागलं पाहिजे. प्रत्येक चांगल्या विचारांची प्रथम शे चेष्टा होते, मग त्याला विरोध देखील होतो. शेवटी त्याच विचारांचा स्वीकार केला जात असतो. आयुष्यात खूप सारे जण येतात जातात, प्रत्येकालाच लक्षात ठेवायचं नसतं, पण जे आपल्या सुखदुःखात सामील होतात त्यांना मात्र शेवटच्या श्वासापर्यंत आपण कधी विसरायचं नसतं. जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस कधी विसरू नका. सुटतात काही हात न कळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस देखील नक्की सरतील, तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका. आपले खाजगी जीवन, आपल्या पर्सनल गोष्टी समोरच्या व्यक्ती किती का जवळचे असणार त्याला सांगू नका, कारण उपाशी पोट, रिकामा किस्सा आणि फसलेलं प्रेम माणसाला जीवनातील सर्वात मौल्यवान धडा हा शिकूनच जात असतं. आपण सर्वोत्तम प्रयत्न केले की यशाचा मार्ग मोकळा होतो. हे विचार ऐकल्यानंतर आयुष्यात दुसरं काही ऐकण्याची गरजच राहणार नाही. वेळ एक सारखंच राहत नाही, सगळ्यांचा बदल असतो. जे कपडे इंग्रज गव्हर्नर घालून लोकांवर हुकुमशाही करत होते, आज तेच कपडे बँडवाले घालत असतात. लक्षात असू द्या, माणसावर जेवढं प्रेम करावं तेवढंच ते दूर जातात. फुलांना जास्त कवटाळल्यानंतर पाकळ्याही गळून जातात. ज्यांना मनापासून आपलं मानलं तेच आपल्याला विसरून जातात. फुले वाळून लागले की फुलासारखे देखील सोडून जातात. तत्व आणि मानवी मूल्य हेच बाब महत्त्वाची आहे. सगळ्याच गोष्टीकडे तर्क आणि संशयाने पाहायचं नसतं. हेतू आणि मर्म म्हणून घेण्याची वृत्ती हवी. माऊली म्हणतात, योजना जितनी जेवढ्या तुमच्या गुप्त असतील तेवढीच तुम्हाला सफलता खूप मिळेल. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. जो तो त्याच्या सोयीनुसार आपल्याला बघतो आणि आपण उगाच काळजी अशी त्याला नाव देत असतो. माऊली म्हणतात, लक या शब्दात दोन अक्षरे आहेत, भाग्य या शब्दात अडीच अक्षरे आहेत आणि नशीब या शब्दात तीन अक्षरे आहेत आणि किस्मत या शब्दात साडेतीन अक्षरे आहेत. पण हे चारही शब्द मेहनत या शब्दापेक्षा लहानच आहेत. बोलायला शिका, कारण अन्याय हा नेहमी शांत व्यक्तीवर होत असतो. सृष्टीचा नियम आहे, बळी हा नेहमी बकऱ्याचा दिला जातो, वाघाचा नाही. हरलात तरी चालेल, फक्त जिंकणारे स्वतःहून म्हटले पाहिजे, हा खेळ आयुष्यातील सर्वात कठीण खेळ होता. वाहतो तो झरा आणि थांबतं ते डबकं. डबक्यावर डास येतात आणि झऱ्यावर राजहंस येत असतात. तुमची जिद्द एक दिवशी तुम्हाला सिद्ध करेल, फक्त ती कमी होता कामा नये. हृदयात खूप जागा होती, पण काय करणार. माऊली म्हणतात, जगणं खूप सुंदर आहे. माणूस स्वतःच्या नजरेत चांगला पाहिजे, लोकांचं काय. जर जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही तेव्हा तो इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करत असतो. लक्षात असू द्या. माऊली म्हणतात, एक मिनिट मासा आणि वाईट परिस्थिती, कठीण काळ ह्याच माणसांच्या सर्वात मोठा गुरु असतो. त्या काळात एवढं शिकायला मिळतं की त्या ज्ञानाची शिदोरी जन्मभर पुरत असते. परिस्थिती गरीब असली तरी चालेल, पण विचार भिकारी नसावेत. माऊली म्हणतात, नातं टिकवण्यासाठी कधीही भीक मागू नका. ज्याला तुमच्यासोबत राहायचे आहे तो आयुष्यात काही गोष्टी माहीत नसलेल्या बऱ्याच असतात. सतत प्रत्येकाचा वापर करणाऱ्याच्या आयुष्यातला सर्वात अपमानास्पद क्षण कोणता? आपलाही वापर केला जातो हे सांगणारा क्षण असतो. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. माऊली म्हणतात, माणूस स्वतःहून चुकीचा कधीच वागत नाही, पण कधी कधी परिस्थिती त्याला चुकीचे वागायला भाग पाडत असते. आयुष्य ही फार अवघड शाळा आहे. आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला ठाऊक नसते. पुढची परीक्षा कोणती याची आपल्याला कल्पना नसते. कॉपी करता येत नाही, कारण प्रत्येकाच्या प्रश्नपत्रिका ह्या वेगवेगळ्याच असतात. योजना माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार शक्तीनुसार जर जीवन जगत असला तरी कर्माच्या सिद्धांतानुसार नियतीने ठरवलेला शेवट आणि नियतीने मांडलेला डाव ह्या त्याला स्वीकारावाच लागत असतो. कोणाच्याही आयुष्यात आपली एक जागा असावी, हक्काची किंवा महत्त्वाची नसली तरी चालेल, पण तो कधीही न बदलणारी असावी. माऊली म्हणतात, काही लोक तुम्हाला कधीच पाठिंबा नाही देणार, कारण त्यांना भीती लागलेली असते, हा माझ्यापेक्षा मोठा होऊ शकतो म्हणून.
आयुष्याने दिलेल्या सुखदुःखाची बेरीज कधीच समान नसते. कणभर सुख हे मनभर दुःखापेक्षा कायम सरस ठरतं. माणुसकीचं दर्शन घडवा, माणसात अंतर ठेवा, माणुसकीत नाही. हरलात तरी चालेल, पण राग सर्वात नीच भावना. ही तुमच्या प्रतिभाशक्तीला धाकालते आणि तुम्हाला चुकीच्या नष्ट करायला भाग पाडत असते. दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका, मनाचं बालपण आणि अंतःकरणातलं देवपण. हे संपलं की माणूस संपला. जिथे तुमचं असणं नसण्याबरोबर असतं तिथे तुमचं नसणंच चांगलं असतं. आयुष्यभर कोणी ज कोणी जगण्याचं कारण विचारत नाही, पण मृत्यू झाल्याच्या दिवशी सगळेजण विचारतात, कसा काय मेला? लक्षात असू द्या, मन आणि छत्री यांचा उपयोग तेव्हाच होतो जेव्हा ते उघडले जातात, नाहीतर गरज नसताना कायम ओझे बाळगावेच लागत असते. सतत प्रत्येकाचा वापर करणाऱ्याच्या आयुष्यात सर्वात अपमानास्पद क्षण कोणता? पुन्हा जिंकण्याची तयारी तिथूनच करायची जिथे हारण्याची जास्त आपल्याला भीती वाटत असते. काही बदलायचं असेल तर आधी स्वतःला तुम्ही बदला. सत्य हे पाहणाऱ्यांच्या किंवा ऐकणाऱ्यांच्या इच्छेचा विचार कधीच करत नसतं. ते नेहमी जसं असतं तसंच पुढे येत असतं. संघर्ष हे प्रत्येक माणसाचे दोन चेहरे असतात. एक जगात असतो आणि दुसरा वागत असतो. वागणारा दिसत न असतो, पण जगणारा पाहावा लागतो, तेही डोकावून. जेव्हा आपण लोकांना जास्त महत्त्व देतो ना, तेव्हा त्यांना असं वाटतं की खरं तर धोका त्याच लोकांना मिळतो जे लोक कधीच दुसऱ्यांचा धोका द्याय द्यायचा विचार करत नाहीत. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, तुम्ही ज्या कोणाला सांगाल की अडचणीशिवाय जीवन आणि मिठाशिवाय जेवण बेचवच आहे. परक्यांनी दिलेला मान आणि आपल्यांनी केलेला अपमान माणूस कधीच विसरत नाही. माऊली म्हणतात, लक्षात असू द्या, बोलणारा सहज बोलून जातो, पण त्याला कुठे माहिती असते ऐकणाऱ्याच्या मनावर शब्द निशब्द कोरला जात असतो. कितीही चांगलं वागा पण वाईटच असतो. ही आहेत कारणे. मी कोणाला इग्नोर नाही करत, बस आता कोणाशी बोलायचं मन करत नाही. स्वतःची वाट स्वतःच बनवा, कारण इथे लोक वाट दाखवायला नाही तर वाट लावायला बसलेत. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, माऊली म्हणतात, रोज सकाळी उठल्यानंतर तुमच्याकडे दोन पर्याय असतात. स्वप्न बघत परत झोपा, नाहीतर त्या स्वप्नांच्या मागे लागा. जर तुम्ही स्वप्न बघू शकता तर ते तुम्ही पूर्ण देखील करू शकता. स्पर्धा नको कोणाशी, फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द असावी. संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि रुबाब हा विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही. तो व्यक्तिमत्वातून सिद्धच होत असतो. आकाशात उडायचे असेल तर नुसते पंख असून चालत नाही, तर उडण्याची आपण स्वतः प्रयत्न केले पाहिजे. दुसऱ्यांची किंवा दुसऱ्यांची मदत करण्यासाठी कोणाकडेही वेळ नसतो, परंतु दुसऱ्यांच्या कामात व्यत्यय आणण्यासाठी सर्वांकडे वेळ असतो. एवढ्या लवकर जगातील कोणतीच गोष्ट बदलत नाही जेवढ्या लवकर माणसाची वृत्ती आणि दृष्टी बदलत असते. जगणं सोपं आहे, फक्त काड्या करणाऱ्यांच्या नाड्या लक्षात आल्या पाहिजेत. ज्या दिवशी आपले विचार मोठे होतील त्या दिवशी मोठमोठे लोक आपला विचार सुरू करतील. धुक्याने एक छान गोष्ट शिकवली की जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूरचं पाहणं प्रयत्न करणं व्यर्थच असतं. एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जाईल. पराभवातून यशाचा मार्ग निश्चितच होत असतो. मिळालंच सुख तर उपभोगायचं, ते मिरवत नाही बसायचं. झालंच दुःख तर पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं. आल्याच अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. मिळालं प्रेम तर जवळ करायचं, त्याचा हिशोब नाही मांडत बसायचं. दिलं आहे जीवन तर जगायचं, उगाच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा देखील असावी. एका मिनिटात तुमचं आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट नीट विचार करून घेतलेला निर्णय मात्र तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकतं. जोपर्यंत महागड्या गोष्टी स्वस्त वाटत नाही तोपर्यंत कष्ट करा. जसे चांगले दिवस राहत नाहीत तसेच वाईट दिवसही राहणार नाहीत. आशा सोडायची नसते, निराश कधी व्हायचं नसतं. अमृत मिळत नाही म्हणून विष कधी प्यायचं नसतं. चूक नसतानाही केवळ वाद टाळावा म्हणून घेतलेला माघार हे संयमाचं फार मोठं प्रतीक आहे. माणसाने समोर बघायचं की मागे ह्यावरच पुष्कळसं सुखदुःख अवलंबून असतं. जेव्हा तुमचे काळे काही असेल ना तेव्हा संयम ठेवा आणि जेव्हा सर्व काही असेल तेव्हा रुबाब. कोणतीही व्यक्ती शंभर टक्के चांगली नसते, तशी वाईटही नसते. गुणदोषाचं मिश्रण म्हणजेच माणूस असतो. ध्येय दूर आहे म्हणून रस्ता सोडू नका. स्वप्न मनात धरलेले कधीच मोडू नका. पावलोपावली येतील कठीण प्रसंग, फक्त ध्येय पूर्ण होईपर्यंत तुम्ही हार मानू नका. ज्या गोष्टींना माणूस नाकारत असतो खरं तर त्याच गोष्टी त्याला मनापासून हव्या असतात. मी जगातील कोणत्याही विद्यापीठात पहिला आलो किंवा जगातील सर्वोत्कृष्ट विद्यापीठात आलेली जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते तिचा तिरस्कार कधीच करू नका. आयुष्य म्हणजे दहा टक्के तुमच्यासोबत काय घडते आणि नव्वद टक्के तुम्ही त्यावर कशी प्रतिक्रिया देतो ह्याच्यावर अवलंबून असते. यश मिळवण्यासाठी जेवढी मेहनत करावी लागते त्यापेक्षा दुप्पट मेहनत ती टिकवण्यासाठी देखील करावी लागत असते. सतत प्रयत्न करा, कधीही हार मानू नका, यश तुम्हीच मिळवणार आहात. परत परत फेल होणे खराब नाही, फेल झाल्यावर परत नाही उठणे हे मरण्यासारखेच आहे. माऊली म्हणतात, आयुष्य यशस्वी करण्यासाठी आणखीन वेगळं काही करावं लागत नाही. नियती एक कोरा करकरीत दिवस सूर्योदयाबरोबर आपल्याला बहाल करते. रात्र म्हणजे कालचा फळा पुसून लख्ख करणारे डस्टर. तर स्वच्छ फळ्यावर आपले कालचे धडे का लिहायचे? जो नव्या दिवसाला कोऱ्या मनाने सामोरे जातो, नवा मजकूर लिहितो, तो लेखक नसेल पण प्रतिभावंत नक्कीच असतो. स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय.